नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या Maharashtra मध्ये औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा जो आहे हा सगळीकडे मोठ्या प्रमाणावर चर्चेला जाताना आपण पाहतोय. औरंगजेबाची जी कबर आहे ती उखडून टाकावी, नष्ट करण्यात यावी, कशाला हवी आहे औरंगजेबाची कबर, अशा पद्धतीचा सवाल अनेक स्तरावर विचारला जातोय. हे राजकीय वर्तुळातून पण विचारला जातोय, काही संघटनांच्या स्वरूपामध्ये सुद्धा प्रश्न विचारला जातोय आणि एकंदरीतच सगळीकडे याविषयी चर्चा चालू आहे. काही जण त्याचं समर्थन करतायत, काही जण त्याच्या विरोधात आहेत. पुरोगामी, विचारवंत, बुद्धिवंत म्हणवले जाणारे लोक जे आहेत ते प्रामुख्याने कबर कशाला उद्ध्वस्त करायची, कबर उद्ध्वस्त केली तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्याचं स्वप्न पाहिलं होतं आणि त्या स्वराज्यावर आक्रमण करण्यासाठी जो Aurangzeb आलेला होता तर त्याची ती निशाणी जी आहे ती पुसली जाईल आणि एक प्रकारे शिवाजी महाराजांनी जो पराक्रम गाजवला किंवा संभाजी महाराजांनी जे बलि जे बलिदान दिलेलं आहे त्याची ती निशाणी आहे आणि म्हणून ती कबर असली पाहिजे, अशी भूमिका काही लोकांनी घेतली आहे. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांनी ही कबर उखडून टाका अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. तर या सगळ्या मागण्या आणि त्यावर असलेला विरोध हे सगळं चित्र आपल्याला Maharashtra मध्ये पाहायला मिळते. पण याच्यामध्ये अनेकांचं हे म्हणणं आहे की याच्यामधनं कुठेतरी Maharashtra पेटवण्याचा प्रयत्न होतोय, हिंदू मुस्लिम असा एक प्रकारे त्यांच्यामध्ये संघर्ष निर्माण होईल अशा पद्धतीने वातावरण तयार केले जाते. हे सगळं तयार कधीपासून झालं, म्हणजे हा सगळा मुद्दा उपस्थित का झाला, तर ज्या वेळेला छावा चित्रपट प्रदर्शित झाला आणि या चित्रपटाला चांगला प्रतिसाद मिळू लागला, त्यानंतर अनेकांना छत्रपती संभाजी महाराजांविषयी अनेकांनी ऐकलं होतं, पण त्यांनी ज्या पद्धतीने बलिदान दिलं, त्यांची ज्या पद्धतीने निर्घृण हत्या औरंगजेबाने करवून आणली याविषयी फारसं लोकांना काही माहिती नव्हतं. विशेषतः Maharashtra तल्या लोकांना माहिती असेल, पण आत्ताच्या पिढीतल्या तरुणांना याविषयी फारसं माहिती नव्हतं. त्यांना जेव्हा हे चित्रीकरण त्याच्या स्वरूपामध्ये पाहायला मिळालं किंवा Maharashtra च्या बाहेर जेव्हा चित्रपट गेला तिकडच्या लोकांनाही पाहायला मिळालं, तेव्हा त्यांना औरंगजेबाविषयी प्रचंड संताप आलेला आहे की ज्या छत्रपती संभाजी महाराजांची हत्या कट कारस्थान करून अत्यंत निर्घृणपणे औरंगजेबाने केली, ती करण्याची काय आवश्यकता होती. इथपासून ते अशा पद्धतीने हत्या करणारा क्रूरकर्मा जो आहे त्याची मग कबर आपण का ठेवलेली आहे, असे सवाल सगळ्यांच्या मनामध्ये येऊ लागले. ते एकूण हे सगळं चित्रपटाच्या प्रदर्शनानंतर सुरू झालेलं आहे.
आणि त्यातून औरंगजेबाविषयी एक प्रकारचा संताप आणि राग लोकांच्या मनामध्ये आहे आणि तो स्वाभाविक आहे, त्यात वाईट काहीच नाही. म्हणजे याच्या आधीच्या पिढीमध्ये सुद्धा तो राग होताच, पण आत्तापर्यंत कधी अशा चित्रपटाच्या माध्यमातून किंवा एखाद्या नाटकाच्या माध्यमातून किंवा एखाद्या वेबसिरीजच्या माध्यमातून हे कधी सत्य समोर आलं नव्हतं. पुस्तकांमध्ये ते होतं, पण सगळ्यांनीच पुस्तकं वाचलेली असतील, सगळ्यांनीच त्याविषयीचं काय माहिती घेतलेली असेल असं अजिबात नाही. पण हे चित्रपटाच्या माध्यमातून ते अधिक प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर लोकांना औरंगजेबाविषयी संताप आलेला आहे आणि अशा या क्रूरकर्मा धर्मवेड्या औरंगजेबाची कबर हवी कशाला अशी लोकांची मागणी आहे. त्यामुळे ते काढून टाका, त्या काय कबर असून नसून काय करायचंय ते आपल्याला तर काय त्या व्यक्तीचा गौरव करायचा नाही. आमच्या दृष्टीने Shivaji Maharaj, छत्रपती संभाजी महाराज हे गौरवस्थानी आहे, त्यामुळे औरंगजेबाची कबर काय करायची अशी सगळ्यांची मागणी आहे. आता यावर नेमकं काय होईल माहिती नाही, याचं कारण हा सगळा मामला जो आहे हा पुरातत्व खात्याच्या अंतर्गत येतो. ते ठरवू शकतात की या ठिकाणी या कबरीचं काय करायचं, ती खणून टाकायची, काढून टाकायची, काय करायचं हे त्यांच्यावर अवलंबून आहे. सध्या तरी या सगळ्याच्या माध्यमातून या कबरीच्या देखभालीसाठी काही पैसे दिले जातात, खर्च केला जातो, पण ही कबर पूर्णपणे उखडून टाकायची की नाही हे पुरातत्व खातंच ठरवू शकतं आणि त्यामुळे त्याविषयीचा निर्णय जो आहे तो येत्या काळामध्ये होऊ शकेल. जर त्याविषयी काही नक्कीच पावलं उचलण्यात आली, अधिकृतपणे कोणी पत्र लिहिली किंवा सरकारने त्याविषयी विचार केला तर त्याविषयी काय तो निर्णय होईल. पण तुर्तास ही जी मागणी आहे लोकांची, ती मागणी काय आहे तर ही कबर उखडून टाकावी. आता त्याचा निर्णय काय होणार आहे तो पुरातत्व खातं ठरवेल. पण एक जो मुद्दा आहे तो म्हणजे या कबरीच्या भोवती झालेलं जे काय बांधकाम आहे, जे सुशोभीकरण आहे, त्या सुशोभ सुशोभीकरणाच्या नावाखाली जे काही त्याचं स्वरूप वाढवण्यात आलेलं आहे, याची खरोखर आवश्यकता आहे का, याविषयी लोक अनेक पद्धतीने बोलतायत. त्याची काय आवश्यकता आहे नेमकी? एका बाजूला संभाजी महाराजांची समाधी असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी असेल, त्याच्याकडे बऱ्याच वेळेला दुर्लक्ष होतं किंवा लोक त्या ठिकाणी सुद्धा जाताना आपल्याला त्या पद्धतीने भव्यता तिथे दिसत नाही आहे. त्या पद्धतीने अनेक वर्षापासून समाधी आहेत, तिथे लोक जातात, पर्यटनाच्या माध्यमातून पण जातात, भक्तिभावाने पण जातात, दर्शन घेतात. पण Aurangzeb, अफजल खान जे स्वराज्याचे शत्रू होते तत्कालीन, तर त्या स्वराज्याच्या शत्रूंचं एवढं मोठं स्मारक का उभारण्यात यावं, का एवढी भव्यता त्यासाठी असावी, का एवढं सुशोभीकरण असावं, का त्याच्यावर खर्च व्हावा किंवा कोणी का करावा खर्च, आणि ती कबर उखडून टाकायचं म्हटल्यावर काही जणांना का राग यावा? हिंदू मुस्लिम असे दंगे होतील किंवा Maharashtra पेटवला जाईल अशी काही जणांना भीती वाटते. ती भीती वाटण्याचं कारण काय? म्हणजे Aurangzeb हा मुस्लिम आहे म्हणून सगळे मुस्लिम हे त्याची कबर उखडल्यानंतर स्वतः संतापतील, रागावतील असं सांगण्यामागचा उद्देश काय नेमका? खरोखरच सगळ्या मुस्लिमांना ती कबर हवी आहे का? कारण केवळ तो Aurangzeb हा मुस्लिम होता, इस्लामी शासक होता म्हणून. असंच आपण अफजल खानाच्या कबरीच्या बाबत पाहिलं होतं. प्रतापगडाच्या पायथ्याशी असलेली ती कबर पूर्वीच्या काळी अत्यंत छोटी होती, पण नंतर हळूहळू त्याचं उदात्तीकरण झालं. उरूस भरवायला सुरुवात झाली, तिकडे मोठं बांधकाम झालं, ता-, चादर चढवलं जाणं किंवा फुलं वाहणं हे सुरू झालं. अगदी हिंदू सुद्धा लोक त्या परिसरातले असतील किंवा पर्यटनाला येणारे तिथे दर्शनाला जाऊ लागले. आज हीच परिस्थिती औरंगजेबाची सुद्धा आहे. काही राजकीय नेते तिथे गेलेले आहेत, एम I एमचे नेते तिकडे जातात, चादर चढवतात, फुलं अर्पण करतात. प्रकाश आंबेडकर तिथे गेलेले आहेत. हे सगळं कशासाठी होतंय याच्या मागचं कारण सुद्धा त्यांनी सांगितलं पाहिजे. एका बाजूला आपण छत्रपती शिवरायांना मानतो आणि दुसऱ्या बाजूला औरंगजेबालाही मानतो, असं होऊ शकत नाही. आता काही जणांचा दावा असतो सगळं इतिहासात झालेलं आहे, आता ते उकरून काय उपयोग आहे. पण Shivaji Maharaj हे केवळ इतिहासामध्ये वाचण्यायोग्य किंवा चौथीच्या सातवीच्या पुस्तकामध्ये Shivaji Maharaj आहेत म्हणून ते वाचायचे, त्याची प्रश्नांची उत्तरं द्यायची एवढ्यापुरते मर्यादित नाहीयेत. त्यासाठी आहेत का Shivaji Maharaj? की शिवाजी महाराजांनी जे काही स्वराज्य निर्मितीसाठी प्रयत्न केले, ते स्वराज्य निर्माण केलं प्रचंड संघर्षानंतर, त्याच्यामागची कारणं काय आहेत? छत्रपती संभाजी महाराजांनी जे बलिदान दिलेलं आहे त्याच्यामागची कारणं काय आहेत? त्यातून आपण काय जी प्रेरणा घेतोय ते आवश्यक आहे की नाही समाजासाठी? आणि ते वर्षानुवर्ष म्हणजे आज साडेतीनशे वर्ष झालेली आहेत तरी देखील शिवाजी महाराजांपासून आपण आज प्रेरणा घेतोच आहोत आणि घेतच राहू. छत्रपती संभाजी महाराजांपासून प्रेरणा घेत राहू. मग ही व्यक्तिमत्व जी आहे ती फक्त इतिहासामध्ये प्रश्नांची उत्तरं देण्यापुरती आहेत का? तर इतिहासाच्या पुस्तकामध्ये ते आहेत तेवढ्यापुरतंच तिथे राहू द्या. एक छत्रपती Shivaji Maharaj किंवा छत्रपती संभाजी महाराज नावाचे राजे झाले Maharashtra मध्ये, हे लोकांना माहिती असावं, असं चालू शकतं का Maharashtra मध्ये? मग तसं नसेल तर त्यांचा खरा इतिहास, त्यांची का काय त्याच्यातून प्रेरणा घ्यायची आहे, का घ्यायची आहे, त्यांनी नेमकं स्वराज्य निर्माण केलं म्हणजे काय केलं, धर्मरक्षण केलं म्हणजे काय केलं, हे समजायला पाहिजे की नाही पुढच्या पिढीला. आणि ते समजताना स्वाभाविकच त्यांच्यासमोर असलेले शत्रू कोण होते हेही लोकांना कळलंच पाहिजे. मग ते मुस्लिम असतील तर ते समजलं पाहिजे, त्यात काय हरकत आहे. आत्ताच्या मुस्लिमांना त्याबद्दल राग येण्याचं काहीच कारण नाही.
आणि तसं कुठलंही मुस्लिम संघटना अजून समोर आलेलं नाहीये. हे सगळं राजकीय जे कोणी नेते आहेत ते बोलताना आपल्याला दिसून येतात. त्याला विरोध करणारी माणसांनी यावं समोर आणि सांगावं की आम्हाला औरंगजेबाची कबर हवी आहे, त्याचं सुशोभीकरण हवंय, तो संत होता, महात्मा होता, हे लोकांनी सांगायला पाहिजे. मग ज्यांना कोणाला विरोध आहे त्यांनी, पण तसं कोणीच समोर येत नाहीये. मग जर औरंगजेबाला विरोध आहे, त्याच्या कबरीला विरोध आहे, तो तो सगळ्यांचाच असला पाहिजे. भले ती कदाचित उखडून टाकण्यात येणार नाही, कदाचित शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची किंवा मराठ्यांच्या पराक्रमाची निशाणी म्हणून की मराठ्यांनी त्याला सत्तावीस वर्ष इकडे झुंजवत ठेवलं आणि इथेच शेवटी त्याचा मृत्यू झाला, त्याला काही स्वराज्य जिंकता आलं नाही आणि इकडून तो दिल्लीला जाऊ शकला नाही, Maharashtra तच त्याला गाडण्यात आलं, याची निशाणी म्हणून ती कबर असावी तर ती असली पाहिजे. पण त्याच्या भोवती असलेलं जे सुशोभीकरण आहे किंवा तो संत होता, महात्मा होता, एक बादशाह होता हे सांगून एक प्रकारे कौतुक करण्याची जी काही चढाओढ चाललेली असते ती कशासाठी आवश्यक आहे? Maharashtra तल्या प्रत्येकासाठी, मग तो Marathi असो अमराठी असो, जो Maharashtra त जन्मलेला आहे त्या प्रत्येकासाठी फक्त आदर्श आहे ते छत्रपती Shivaji Maharaj, संभाजी महाराज. आणि ज्या ज्या मराठ्यांनी आपलं बलिदान दिलं ते सगळे मराठे. मग मराठे म्हणजे फक्त मराठा जातीनुसार नव्हे, त्यांच्याबरोबर लढलेले, त्यांच्यासोबत असलेले असे सगळे जाती धर्माचे लोक. त्यांना आपण मानणार की आपल्या स्वराज्यावर चालून येणारे जे शत्रू आहेत त्यांचा आज आपण संत म्हणून, सुफी संत म्हणून गौरव करणार किंवा त्यासाठी मोठमोठे भव्य अशा कमानी बांधणार, इमारती बांधणार, याचा विचार आपण केला पाहिजे. त्यामुळे याच्यातून कोणती हिंदू मुस्लिम दंगल घडवणं किंवा पेटवणं Maharashtra याचा काही संबंधच येत नाही. प्रत्येकाच्या मनामध्ये फक्त Shivaji Maharaj असले पाहिजेत, संभाजी महाराज असले पाहिजेत, त्यांचा इतिहास असला पाहिजे, त्यांची प्रेरणा असली पाहिजे. त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला कोणाचंच त्या ठिकाणी उदात्तीकरण करता येणार नाही. त्या औरंगजेबाच्या कबरीच्या भोवती केलेलं जे भव्य बांधकाम असेल त्याची काय आवश्यकता आहे? त्याचे बोर्ड जे लिहिले आहेत कौतुकाचे ते कशाला आवश्यक आहे? त्याऐवजी तिथे लिहा खरा इतिहास, तो कसा क्रूरकर्मा होता, त्याने संभाजी महाराजांचे कसे हालाल केले, काय नेमकं केलं, तो सत्तावीस वर्ष इथे राहिला पण त्याला स्वराज्य का जिंकता आलं नाही, मराठ्यांनी त्याचा कसा सामना केला, कसं त्याला अपयशी ठरवलं आणि पुढे जाऊन नंतर मराठे दिल्लीपर्यंत धडक मारून आलेच. हा सगळा इतिहास जो आहे हा कुठेतरी यायला पाहिजे की नाही?
आज आपण विविध गडांवर जातो, तिथे त्या त्या ठिकाणी जो काही पराक्रम गाजवला मराठ्यांनी त्याचे गुणगान असलेले असे फलक असतात, ते लिहिलेले आहेत, त्याची माहिती आहे, त्यातून आपल्याला प्रेरणा मिळते, उत्साह वाढतो, आत्मविश्वास वाढतो. मग तसं औरंगजेबाच्या कबरीभोवती त्याचा जो काही इतिहास आहे तो लिहायला पाहिजे की नाही? तो लोकांना समजायला पाहिजे. केवळ तो बादशाह आहे असं तिथे लिहिलं गेलं असेल तर येणारी पिढी जी तिकडे जाईल बघायला त्यांनाही तो केवळ मोठा बादशाह होता, मुघल बादशाह होता इथपर्यंतच कळेल. पण तो Maharashtra त कशासाठी आलेला होता, स्वराज्यावर त्याने आक्रमण का केलं हे सुद्धा कळलं पाहिजे. त्यांनी किती मंदिरं तोडली, त्याने कशा पद्धतीने तलवारीच्या जोरावर धर्मांतरण केलं हे सुद्धा कळलं पाहिजे. आणि याविषयी आत्ताच्या कोणालाही राग येणं योग्यच नाही. औरंगजेबाबद्दल सहानुभूती असताच कामा नये. ते इतिहासातलं पात्र आहे हे मान्य आहे, पण तो खरा इतिहास समोर आलाच पाहिजे. त्यामुळे आता या संदर्भात एक प्रकारचं, जसा Aurangzeb हा सतराशे सात मध्ये मृत्युमुखी पडला, आज अनेक वर्ष झाली त्याला, पण अजूनही औरंगजेबाचा नामोनिशाण आपण पुसू शकलो नाही. ते नामोनिशाण पुसलं गेलं पाहिजे म्हणजे काय, तर त्याचा खरा इतिहास समोर आला पाहिजे. तो बादशाह होता हे मान्य आहे, पण त्याने काय काय केलं, कशा पद्धतीने तो बादशाह झाला हे सुद्धा समोर आलं पाहिजे की नाही. ते कोण लिहिणार आहे, ते सुद्धा काम आहे आपलं. ते समोर येऊ द्या. त्याला कोणाचा विरोध असेल तर त्यांनी समोर यावं की नाही औरंगजेबाबद्दल असं काही उलटसुलट आम्हाला खपणार नाही, त्यांनी समोर यावं. राजकीय लोकांनी सुद्धा याचं भान ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. एका बाजूला शिवजयंती साजरी करायची, दुसऱ्या बाजूला औरंगजेबाचा उरूस पण करायचा, हे चालू शकणार नाही. तुम्हाला एक भूमिका घ्यावी लागेल. तेव्हा हा सगळा औरंगजेबाविरुद्धचा मराठ्यांनी लढा दिलाच होता, सतराशे सातला तो मृत्युमुखी पडला Aurangzeb, पण हा अजूनही हा लढा चालू आहे. हा निर्माणीचा लढा आहे. त्याची कबर उखडून टाकायची म्हणजे त्याचा पूर्ण जो इतिहास आहे खरा हा लोकांसमोर मांडायचा, तो इतिहास मांडला पाहिजे. आणि जो खोटा Aurangzeb उभारण्याचा प्रयत्न होतोय त्याला गाडलं पाहिजे, त्याची कबर बनवली पाहिजे. तो खोटा इतिहास जो आहे तो उखडून टाकला पाहिजे आणि खरा इतिहास समोर तिथे मांडला पाहिजे. तर त्या अर्थाने पुढच्या पिढीला ज्ञान होईल की Aurangzeb कोण होता, अफजल खान कोण होता, Shivaji Maharaj कोण होते, संभाजी महाराज कोण होते. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.